दोनशे तेरा हडपसर मतदारसंघामध्ये गंगाधरी महादेव आहे और गंगाधरी शक्तिमान आहे आणि गंगाधर यांना विजय करा.
नमस्कार, मी गंगाधर विठ्ठल बधे, दोनशे तेरा हडपसर विधानसभा मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार आहे. माझं जे चिन्ह आहे ते एअर कंडिशनर आणि माझं जे बटन आहे ते सोळा नंबरचं आहे. सर्व हडपसर मतदारसंघामध्ये मी बऱ्यापैकी आता जे माझं जे अपक्ष जे चिन्ह आहे ते घेऊन मी सर्वांपर्यंत पोचलेलो आहे. आणि हडपसरचा विकासाचं मी एक धोरण आखून संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये मी पूर्वीपासून एक ते एक सामाजिक काम करत आहे आणि ते काम जे बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे, स्वर्गीय सूर्यकांत आप्पा लोणकर माझे आमदार, तसेच माझे मित्र महादेवजी बाबर माझे आमदार, आम्ही त्यांना आज बी समजतो की आमचे आज बी आमदार आहेत. यांच्या मार्गदर्शनामध्ये हडपसर मतदारसंघामध्ये मी पूर्वपार एक शिवसैनिक म्हणून काम करत आहे. आणि ते काम करत असताना मी एकच विचार केला की बा जे आपल्याला बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मी म्हणजे शिवसेनेचं फार वर्षापासून काम करतो, त्यांच्या आदर्श घेऊन किंवा ऐंशी टक्के जे आहे ही समाजसेवा करायची असते आणि वीसच टक्के राजकारण करायचं असतं, हे जुने शिवसैनिक तुम्हाला सर्व सांगतच असते. तर त्याप्रमाणे आम्ही समाजाचे काम करत असतो. आणि मी हडपसर मतदारसंघामध्ये संपूर्ण एक शिवसैनिक, एक सामाजिक काम करणारा एक समाजसेवक म्हणून संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये जे ते सर्वांना माहिती आहे, गंगाधर विठ्ठल बधेचं नाव एक समाजसेवक म्हणून आहे. आणि आज हडपसर मतदारसंघामध्ये जे कामं रेंगाळलेली आहेत, मी हे विचार करून हे काम आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जे होते, जे आत्ता मी सांगितलं की जेव्हा सेनेने जी कामं केली होती सूर्यकांत लोणकर किंवा महादेवजी बाबर, त्याचं कारण असं आहे की ह्या भागामध्ये त्यांना ज्यावेळेस नेतृत्व करत होते त्यांना संधी दिली होती, त्या माध्यमातून संपूर्ण शिवसेनेची चांगली बांधणी केलेली होती, संपूर्ण भागामध्ये चांगलं काम होतं, डेव्हलपमेंटचे जे नागरिक सुविधा लागतात त्या संदर्भात बी चांगलं त्यांचं काम होतं. आणि त्या माध्यमातून ह्या भागामध्ये सर्व शिवसैनिकांची बी फार मोठी ताकद आहे.
आणि ती ताकद जी आज आहे ती सर्व महादेव बाबर यांना माझ्याबरोबर लावलेली आहे आणि ते महापौर, नगरसेवक, आमदार असल्यामुळं त्यांचं फार या भागामध्ये काम केलेले. आणि आजच्या मितीला आम्हाला असलं वाटलं होतं की बा आमचे जे आहेत मार्गदर्शक, आमचे नेते जे आहेत महादेवजी बाबर यांना जागा इथली सुटेल आणि आम्ही एकच चंग बांधला होता सर्व मतदार बंधू भगिनी आणि शिवसेनेने किंवा महादेव बाबरला आमदार करायचं म्हणजे करायचं, त्या दृष्टिकोनातून आम्ही बरेच दिवस झालं काम करत होतो. परंतु महाविकास आघाडी असताना आमची जागा तिकडे गेली नाही, आम आमच्या नेत्यांना संधी मिळाली नाही. मात्र ह्या भागामध्ये शिवसेना तर आपली टिकलेली टिकलेली आहे पहिल्यापासून आणि टिकवली पाहिजे. प्रत्येक वेळेस जर आपल्याला डावलत असेल तर मग शिवसेना क टिकणार कशी काय आणि शिवसेना राहणार कशी काय? त्यामुळं आम्ही सर्व शिवसैनिकांनी जे आहे सर्वांनी मिटिंग घेऊन एकमुखाने निर्णय होऊन किंवा आपल्याला हडपसर मतदारसंघामधून जे आहे इलेक्शन लढायची आणि ती लढायची म्हणजे आपल्याला जिंकण्याकरताच लढायची आणि ती त्याप्रमाणे हडपसर मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे. त्यामुळं मग संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्व मतदारांना विनंती आहे की गंगाधर बधेचा शब्द आहे किंवा हडपसर मतदारसंघामध्ये दोनशे तेरा जे हडपसर मतदारसंघ आहे इथं मला संधी द्यावं आणि येणाऱ्या वीस तारखेला जे आहे मतदान आहे आणि माझं जे चिन्ह आहे एअर कंडिशनर सोळा नंबर बटन ह्यांना सर्वांनी विजयामध्ये सहभागी व्हावं आणि माझं बटन दाबून मला सर्व विजय करतील हे माझं मतदारवरती पूर्ण विश्वास आहे आणि मला संधी देतील. मी त्यां संधीचं सोनं करील आणि मी सर्व समाजातील सर्व घटकांना जी अशी विनंती करतो की तुमची मी स समाजसेवा करील, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.